मित्रकिडी ह्या जर आपण अभ्यास केला, विचार केला तर मित्रकिड्यांचं प्रमाण आज भयानक कमी झालेलं आहे. त्यामुळेच आपल्याला जास्तीच्या औषधावरती, महागड्या औषधावरती हा मॉलिक्युल चालत नाही मग हा मारा, हा चालत नाही मग ह्यो घ्या, ह्यो नाही तर ह्यो मारा, असं करू करू ती एकाच किड्यावरती 10-12 फवारणी हाणू हाणू आपण ते नुकसान आपल्या पिकाचं केलेलं आहे. पर्यायानं आपल्या रानात आपल्यासाठी जे मित्र होते किडी, मित्र किडी ज्या होत्या त्यांना काम करण्यासाठी जे एन्व्हायरमेंट पाहिजे होतं ते कुठेतरी कमी झालेलं आहे. तर आणि मगाशी जसं मी सांगितलं किंवा आपण संध्याकाळच्या वेळेला आपल्या गाडीच्या काचेवरती भयानक प्रमाणात एक 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळेला 20 वर्षापूर्वी संध्याकाळच्या वेळेला कीटक आज खूप यायचे. आज कीटकांचं प्रमाण तेवढं आहे का कधीतरी एकदा अभ्यास करून बघावं लागेल तुम्हाला. तर ह्या मित्रकिडीमध्ये फोटोमध्ये बघत असाल तुम्ही तर लेडी बर्ड बिटल हा लाल रंगाचा भुंगा असतो, त्यावर काळे ठिपके असतात. वेगवेगळ्या मधमाशा, महत्त्वाच्या मधमाशा आहेत त्या. परत ट्रायकोग्रामा नावाचे कीटक आहे. परत एक प्रार्थना कीटक आहे, तो एक महत्त्वाचा आहे. तो सिरफीड नावाची एक माशी असते आणि क्रायसोपर नावाचा एक पतंग असतो. असे मुख्य एक 4-5 प्रकारचे कीड आपले जे मित्र कीड म्हणून आहेत, तसे भरपूर आहेत, 40-50 प्रकारचे वेगळे नावं काढता येईल. पण आपल्याला दिसणारे किंवा आपल्याला ओळख असणारे किंवा आपल्याला माहिती असणारे किंवा शास्त्राने त्यांना मान्यता दिलेले असे एक 10-5-6 किडे तर आपल्याला जाणीवपूर्वक आपल्या रानात आहेत का याची काळजी घ्यावं लागेल, त्यांना ते काय करावं लागेल त्यावर विचार करावा लागेल. साधारणतः एकरामध्ये 1000 ते 5000 मित्रकीटक असावे असं शास्त्र म्हणतं. आता याच्यावरती तुम्ही जर वेगवेगळे प्रोजेक्ट केले ते ICRचे, ते ICRने बायो कंट्रोलच्या प्रोजेक्टमध्ये याचा अभ्यास करून त्यांना आपल्याला सांगितलंय की साधारणतः कमीत कमी 1000 ते मित्रकीटक आपल्या रानात असले पाहिजेत, तर आपल्याला आपली शेती फायद्याची करता येईल. या फायदा काय होईल याचा? नैसर्गिक कीड नियंत्रण म्हणजे प्रमाण, औषधाचं प्रमाण कमी होऊन जाईल, कीटकनाशकांचा वापर अगदी म्हणजे जिकडे लागेल तेवढंच करता येईल, पर्यावरणाचा तसेच जमिनीच्या आरोग्यास तसेच माणसाच्या आरोग्यास देखील सुरक्षितता येऊन जाईल, उत्पादनाचा खर्च कमी होऊन जाईल, पिकाची गुणवत्ता चांगली वाढेल. वेगवेगळ्या मधमाशा रानात असल्या तर परागीभवन म्हणजे हे प्रमाण वाढण्यासाठी देखील आपल्याला चांगलं होईल आणि पर्यायानं उत्पादन वाढ, परागीभवन झालं की चांगलं उत्पादन येणार. अशा प्रकारे हे सगळं गणित आपल्याला या मित्रकिडींच्या अनुषंगानं बसवता येतील. धन्यवाद.